नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर sanjay Gandhiniradhar yojana असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल, त्यासाठी महत्त्वाचे असे अपडेट आलेले आहे. बघा, हा GR आलेला आहे शासनाकडून की विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. म्हणजे sanjay Gandhiniradhar yojana असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा तुम्ही divyang योजना असेल, त्यांना जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो लवकर भेटणार आहे. तर बघा, आता हे यांनी काय दिलं, राज्य पुरस्कृत sanjay Gandhiniradhar yojana, अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, तसेच बाकीचे पण वृद्ध योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, या सर्वांना जे नोव्हेंबर माहे नोव्हेंबरचा जो हप्ता आहे DBT पोर्टलवर थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर बघा, आता तुम्ही हे सगळे जे अमाऊंट आहे, हे पैसे जे DBT आहे त्यांच्या खात्यामध्ये हे जाणार आहे. तर आता तुम्ही जर अपंग असाल किंवा तुम्ही जर दुसरं काय असेल तर अपंग बांधवांना हे DBT त्यांची नोंदणी झाली आहे, त्यांना मागच्या महिन्याच्या 1000 रुपयांनी अडीच असे 3500 भेटतील आणि जे नॉर्मल आहेत त्यांना 2500 आणि जे आपले संजय गांधी किंवा श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना 1500 रुपये असे भेटणार आहे. तर हा GR आलेले पैसे लवकर तुमच्या खात्यात पडून जातील. ही महत्त्वाची अशी अपडेट आली होती. sanjay Gandhiniradhar yojana किंवा श्रावणबाळ योजना असो किंवा कोणत्या ज्या योजना आहेत ज्या DBT त्यांना विशेष सहाय्य योजना, त्या सगळे लाभार्थी त्यांना त्यांचे जे पैसे नोव्हेंबरचा हप्ता लवकर त्यांच्या खात्यात पडणार आहेत. ही महत्त्वाची अशी अपडेट आलेली होती. तर तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला लवकर जे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. तर बघा, हे पूर्ण जी रक्कम आहे किंवा जे अमाऊंट आहे ती मान्य झालेलं आहे. जे लाभार्थी त्यांच्या खात्यात ते पैसे लवकर पडणार आहेत. तर ही महत्त्वाची अशी अपडेट आलेली होती. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून ठेवा. तर भेटूया आपण.